MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
बाबाराव मडावी यांच्या भाकर कथेचा new arts commerce and science college Ahmednagar येथील पदवी भाग 1 मराठी विषयाच्या अभ्यासक्रमात समावेश. यवतमाळ येथील प्रख्यात साहित्यिक आकांतकार बाबाराव मडावी यांचे भाकर कथेचा new arts commerce and science कॉलेजच्या पदवी भाग 1 मराठी विषयाचे चालू अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. भाकर ही कथा त्यांचे भाकर कथा संग्रहातील टायटल कथा आहे. शोषण व्यवस्थेतून कष्टकरी कुटुंबाची जमीन हडपणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा विद्रोह, कुटुंबाची होणारी वाताहत यांचे हृदय हलवून सोडवणारे प्रसंग कथेत उभे झाले आहे. यापूर्वी भाकर कथा संग्रह नांदेड विद्यापीठात MA Marathi अभ्यासक्रमात होता. भाकर ह्या कथेचा रोटी असा हिंदी अनुवाद सुरेंद्र सिंग ताराम यांनी केला असून राष्ट्रीय भाषेत ही कथा दिल्लीच्या आदिवासी कथा चयन या देशपातळीवरील कथासंग्रहात प्रकाशित करण्यात आले. बाबाराव मडावी यांचे साहित्य पुणे, औरंगाबाद, नांदेड, गडचिरोली, अमरावती या विद्यापीठातील मराठीच्या MA, BAच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाले आहे. त्यांच्या साहित्याचा अनेकांनी MPhil, PhDच्या अभ्यासक्रमात समावेश केला आहे.